अर्थमंत्री Ajit Pawar आंच्या हाती एकानं 2100 रुपयांच्या मदतीचा चेक दिला. कोरोना काळामध्ये अनेकांनी लाखो कोट्यवधींची मदत देखील केली आहे. मात्र तरी देखील 2100 रुपये चेक योग्य व्यक्तीपर्यंत पोहोचवण्यासाठी खुद्द Ajit Pawar आंनी फोन फिरवला. पाहूयात या संदर्भातलं खास वृत्त.
महाराष्ट्रातला देव आमच्या गावात आलाय, या देवाचा सत्कार करतोय.
नगरच्या पारनेरचे आमदार निलेश लंके सध्या महाराष्ट्र आणि देशभरात चर्चेत आहेत. कोरोना रुग्णांना फक्त मदत नव्हे तर थेट कोविड सेंटरमध्येच मुक्काम करणाऱ्या या लोकप्रतिनिधींचं सर्वांकडून कौतुक होत आहे. त्याचीच ही प्रचिती आज पुन्हा आली. पुण्यातल्या कोरोना स्थितीचा आढावा घेतल्यानंतर Ajit Pawar आंकडे अनेक सामाजिक संस्थांनी मदतीचे चेक दिले. मात्र बैठक संपवून Ajit Pawar निघत असताना एक अपंग व्यक्ती त्यांच्याकडे आला आणि त्यानं 2100 रुपयांचा चेक Ajit Pawar आंच्या हाती सोपवला. हा 2100 रुपयांचा चेक निलेश लंके फाउंडेशनच्या नावानं होता. पुण्यातल्या एखाद्या व्यक्तीनं पारनेरच्या आमदाराचं काम पाहून मदतीसाठी पुढे येणं याचं Ajit Pawar आंनाही अप्रूप वाटलं.
फाउंडेशनला, निलेश लंके फाउंडेशनला 2100 रुपयाचा चेक दिलेला आहे, तर ते निलेश लंके फाउंडेशनच्याच नावाने पाहिजे का?
त्यांनी थेट त्या व्यक्तीसमोरच आमदार निलेश लंकेंना फोन फिरवला आणि चेकची रक्कम कमी असली तरी मदत महत्वाची असल्यामुळे बँक खात्यांचे सर्व डिटेल्स खुद्द उपमुख्यमंत्र्यांनी निलेश लंकेंकडून तपासून घेतले.
निलेश लंके फाउंडेशन, निलेश लंके प्रतिष्ठान. निलेश ते एक पराग आपटे म्हणून सहकारी आहेत. तुझं ते टीव्ही चॅनलला काम बघून त्यांनी तुझ्या फाउंडेशनला, निलेश लंके फाउंडेशनला 2100 रुपयाचा चेक दिलेला आहे. तर ते निलेश लंके फाउंडेशनच्याच नावाने पाहिजे का? निलेश लंके फाउंडेशन ना, निलेश लंके प्रतिष्ठान. ठीक आहे, निलेश लंके प्रतिष्ठान. ते पराग आपटेंशी जरा बोल, त्यांनी आपण दिलं. एक मिनिट जरा बोला.
म्हणलं सकाळी दादांचा फोन कशासाठी बुवा? तर फोन उचलल्यानंतर दादा मला म्हणले, अरे ते तुझ्या फाउंडेशनचं काय नाव आहे, निलेश लंके फाउंडेशनच का? मी म्हणलं नाही, निलेश लंके प्रतिष्ठान. त्याला माझा एक मित्र आहे, त्याच्या आईचं वर्षश्राद्ध आहे आणि तो आपल्या कोविड सेंटरचं काम पाहून त्याला आपल्या कोविड सेंटरला मदत करायची, तेवढं याच्याबरोबर व्यवस्थित अकाउंट नंबर वगैरे पाठव, असं बोलणं झालं. आणि मग परत मला दादांनी थोडी कोविड सेंटरबाबत जरा माहिती विचारली, किती पेशंट डिस्चार्ज झाले, काय झाली परिस्थिती कशी आहे, आणि एक दादासुद्धा या ठिकाणी येण्याच्या विचारात आहे.
हा चेक निलेश लंके यांच्यापर्यंत कसा पोहोचेल याची सर्व व्यवस्था लावून Ajit Pawar पुढच्या कार्यक्रमासाठी रवाना झाले. मात्र एका आमदाराच्या फाउंडेशनला फक्त 2100 रुपयांची मिळालेली मदतीची थेट अर्थमंत्र्यांनी फोन करून माहिती देणं यातच सर्व काही आलं. मदत छोटी असली तरी मदत करणारा अपंग व्यक्ती आणि ती मदत लोकांपर्यंत पोहोचवणारे आमदार निलेश लंके यांचं काम मोलाचं आहे. मात्र 2 दिवसांआधीच निलेश लंकेंच्या कामाचं कौतुक करत असतानाच Ajit पवारांनी लंकेंनाही खबरदारी घेण्याचं आवाहन केलं होतं, कारण अनेकदा लंके आणि त्यांच्या समर्थकांच्या चेहऱ्यावर मास्क दिसत नाही. त्यामुळे लोकांचे जीव वाचवायचे असतील तर लंकेंनीही स्वतः सुरक्षित राहणं गरजेचं आहे, अन्यथा ते सुद्धा कळत न कळत कोरोनाचे स्प्रेडर बनू शकतात. Bureau report, TV9 Marathi.